यार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते यूट्यूब चॅनलमध्ये. दादूची मस्ती पाहत असाल तुम्ही. आम्ही गावाला आलेलो आहे आणि सध्या आमची भात लावणी सुरू आहे. ज्योतीच्या फोनवर बोलणं चालू आहे आणि मी तुम्हाला जरा घराचा आमच्या नजारा दाखवतोय.
थांब ना, घर
माझ्याकडे पहिल्यांदा ती स्टिक आलेली आहे आणि त्या स्टिकनं दाखवते तुम्हाला.
कोणाला केलता?
हा बघा, हा आमचा छोटा यूट्यूब ब्लॉगर दादूभाई.
हाय मित्रांनो, मला आमच्या गावाला, तुम्हाला आमचं गाव माहिती नाही आहे ना, बघून या. आमचं घर दाखवतो पहिला. हे ना बघा, हे आमच्या घराची तुम्हाला एक माझ्या आवडतीची बाजू दाखवतो. ती बाजू मला खूप आवडती. बघा.
ही बापलेकाची मस्ती अशी नेहमीच चालू असते आणि दादू आमचा डी जे मॅन झालेला आहे सध्या.
Rock and roll, rock and roll, डा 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 डा
तुम्ही म्हणता ना दादू कुठे आहे? दादू सतत नेहमी असा माझ्या डोक्यावर बसलेला असतो.
डा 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 डा.
तर हे आमचं शेत आहे. दोन रोपटं आहे, खालचा एक वरचा रोपटा आहे हा तुम्ही जो बघताय तो आत्ता. आणि त्याच्यामध्ये ट्रॅक्टर चालवलेला आहे. हे सगळं जे गदाळ उगवलेलं आहे पावसामुळं त्याच्यामुळं. आणि खाली ही खाली दाढ पेरली होती, पण ती काय आम्ही आलीच नाही यंदा, नीट चांगली नाही आली, व्हायची नाही. त्यामुळं मग पप्पांच्या मामाकडनं हे मूठ आणलेत. आता हे मूठ पावरभर पांगून लावायचं आहे. तर भाऊचं इथं काम सुरू आहे सध्या.
वावरात झालाय चिखल सगळा, आता चिखल करून ठेवलेला आहे.
ट्रॅक्टरने सगळं चिखल,
नाही, मी माझ्या यूट्यूबर्सला यूट्यूबच्या यांना सांगतोय, सबस्क्रायबर्स. वावरात चिखल झालेला आहे आणि पाऊस पण पडतोय. आता भात लावायला घ्यायचंय. तर आम्ही मूठ असे बांधावर ठेवलेले आहेत. आता ते सगळीकडं मूठ पांगवायचे आणि मूठ पांगवले की मग लावायला घेऊ. हे असं वावरभर पूर्ण मूठ पांगवलेले आहेत. आता ते एक एक हा मूठ घ्यायचा, याची गाठ सोडायची आणि दोन दोन चार चार काड्या लावायच्या.
पण ट्रॅक्टरने चिखल करेचपर्यंत पार अगदी दोन वाजले होते. मग त्यामुळे निर्णय घेतला की आधी पोटोबा आणि मग कामोबा, मग काम करायचं.
आहे ना,
हा का?
जरा वरात दे जरा ते वरात.
मला नको वरण
तिळकोट हे पाहिजे का? तिळकोट ठेचा
ए बाबा, हिच्या ही माय वाली आहे का तुझी वाली आहे?
ठेचा आहे.
ठेचा आहे.
अरे आपली आहे ना ही चावी.
द्या इकडं मी वाटतो. दादा तू सर थोडं कुठं हळू.
आता ते एक ए शाळेत काय करायची?
तर ही मंडळी खातायत, मस्त चिकन खातायत. दादूच्या ताटात लेग पीस आहे, चिकन हाणतोय. आणि आम्ही आपले शाकाहारी आहे, त्यामुळे आपली भरली वांगी आमच्या ताटामध्ये, वांगी, मटकी, कांदा.
मी आताच निरगुड तोडलेली आहे. भात लावताना पहिल्यांदा निरगुड लावावे लागते. निरगुडीचे पाच टाळे लावावे लागतात आणि त्याच्यानंतर मग भात लावण्याला सुरुवात करायची. हे आपलं वावर आहे, तिथं आपण सुरुवात करणार आहे. माणसं येतात अजून जेवून, पप्पा वगैरे, तोपर्यंत मी सुरुवात करतोय लावायला. निरगुडीचे पाच टाळे लावले की. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
निरगुड तसं फार बहुउपयोगी झाड आहे. म्हणजे त्याचा उल्लेख अगदी माऊलींच्या ज्ञानेश्वरीपासून रामचंद्रपंत अमात्यांच्या आज्ञापत्रात सुद्धा आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या. त्यामुळे निरगुड खरंच उपयोगी आहे भरपूर. माणसं येईपर्यंत माझं एवढं लावून झालेलं आहे एकट्याचं. ते एका हातात मूठ आणि एका हातात काड्या असल्यामुळं ते लावताना शूट करता येत नाही आणि कोणी शूट करायला पण नाही आहे. त्यामुळं माझं मीच लावून झाल्यावर शूट केलं.
तर मित्रांनो आम्ही चाललोय भात लावायला.
मला घेऊ नका,
हो का?
मला घेऊ नका.
आणि ओके दादू शेठ, दादू पण लावणार आहे.
मला
आता हे जे छोटं वावर आहे ना आमचं, ते आम्ही तिघ जण मिळून लावणार आहे. इथलं
ते कर. ते घे बरं. आणि ब- खराब झालं तरी होते म्हणून
पॅन्ट घे वरती म्हणून मी मूठ टाकतो. चल इथं हे काय इथं आहेत ना.
काय नाही ते.
मग कुठे लावायचं?
यस बघूया. हम्म.
ते पोहतय.
हा राहू दे राहू दे, होऊ दे.
आई मला एक दे ग. हा मित्रांनो, आम्ही आलो आता भात लावायला. मला
पा मोरया. हे काय दादूची भात लावणे आमच्या.
थोडं वाकडं
थोडं वाकडे, ठीक आहे लाव.
असं बोट आहे ना.
हां असं बोट घ्यायचं आणि पार खालपर्यंत न्यायचं. शाबास. हां एका मागे एक नाही लावत द्यायचं, असं आडवं आडवं लावत जायचं.
अहो काय इथं
हम्म. हे बघा दादू आमचा भात लावायला शिकतोय. भात लावायला शिकत नाही, लावतोय तो. वा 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 वा.
म्हणजे शिकतोय.
हे एवढं दादूने लावलेलं आहे. एवढं नाही, ही लाईन फक्त ना. आणि तुला भात लावताना काय आवडतं दादू?
खेकड आणि हे पाणी.
खेकड. हे पाणी चिखलाचं. लाव चल पटपट. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच रंगाचा शृंगार करुनी पहिली गवळण.
पोरांचे हात मोबाईलला लागण्यापेक्षा मातीला लागू द्या, कारण एकदा हात मातीला लागले की मन मातीत रुजायला वेळ लागत नाही.
चिखल.
हे एवढं सगळं दादूने लावलेलं आहे ना रे दादू?
हा, फक्त ती तिकडची एक रो बाबा.
तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या कारभारणीने मी भात लावले. मला माझ्या हातात दाद्याचं खेकड आहे, ते बळबळ करते. हे ज्योती नाव घे, चल एक नाव घे.
आणि
मी घेतो नाव. इकडे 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 नाव ऐकून जा आता. <laughs> गोठ्याची दावण, दावणीला गाय, गायची काढली धार, धाराचं निघलं दूध, दुधाला लावलं विरजन, विरजनातून काढलं दही, दह्याची केली घुसळण, घुसळणातून काढलं ताक, ताकाचा केला मठ्ठा. आणि ज्योतीचं नाव घेतो आज सातपुत्यांचा पठ्ठा. नाव घे की
पट्टा
दादू. हा घे
चला.
पट्टा
घे ना, आहे सुरू आहे.
नाव घ्या, नाव घ्या, नावाची काही बिशात, संतोषराव माझ्या खिशात.
हा आता मी एक घेतो. अं, भात लावून लावून हातपाय गेला आंबून, भात लावून लावून हातपाय गेला आंबून. हे मामाच्या पुरी काय बघते माझ्याकडे, काम करत आंबून.
भात लावून लावून मी आहे झाडावर.
तर दादूनी थोडीफार आम्हाला मदत केली भात लावायला आणि त्याला त्याची फी पाहिजे होती. काय रे दादू, तुझी फी काय पाहिजे होती? तुला काय पाहिजे होतं?
दोनशे रुपये, दोनशे रुपये.
काय पाहिजे होतं? दोनशे रुपये? नाही नाही, तू काहीतरी वेगळं मागितलं होतं आता माझ्याकडे, पटकन सांग.
हे कर
हा दरे बघ
बाबा, मी तुम्ही म्हणलेले की दोन.
मोठ्या
ऐ
कुठे गेले?
मग ते मग ते चावल.
छ्याईल. चावतो पण ते एवढं त्याचे जीव नाहीये बघ.
थांबा, मला त्याचा नांगडा अरे यार, त्याला धरा ना, मला त्याचा
किती वाजले हो?
हा.
नांगडा पकडायचा.
<laughs> अरे नाही चावत ते.
पळत.
काढलं का आपला चिखलातला ह्याच्यातला फोटो खडूस?
तर अशा पद्धतीनं गोठ्यामागचं लावून आम्ही परत मी ह्या माणसांना जॉईन झालेलो आहे आपल्या वरच्या रोपट्यात लावायला. त्यांनी भरपूर लावलेलं आहे आणि मी पण आता लावायला घेतोय. हे बघा लावलेलं वावर किती सुंदर आणि भरलेलं दिसतंय, एकदम मस्त. आणि ही हिरवीगार दाढ आहे, ही अजून मोठी व्हायची, ती झाली की ती पण मग ह्या खालच्या रोपट्यामध्ये लावून टाकायची. ही आमच्या आप्पांची आहे आणि ती एकदा लावून झाली की बघा पाय कसे चिखलाने माखलेले आहेत.
तर असा आपला भात लावणीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, comment, सबस्क्राईब करा. Bye bye.
Finish finish.